नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाचं आणि मोठं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत राहतील. मित्रांनो, अठराव्या हप्त्यासंदर्भात केंद्र सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे. तुम्ही पीएम किसान योजनेचे जर लाभार्थी असाल आणि तुम्हाला अठरावा हप्ता हवा असेल तर आपल्याला काही कामं या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे. ते तीन कामं लवकरात लवकर पूर्ण करून घेणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना जे काही तीन कामं आहेत तर ते करणं सक्तीचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी दावा किंवा सांगण्यात आलेला आहे, अठरावी किस्त का लाभ प्राप्त करने के लिए ये तीन काम जो है वो करने आवश्यक है. आणि यानंतर खाली आपल्याला सांगितलेलं आहे ही तीन कामं पूर्ण करायची आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर पहिलं काम म्हणजे ज्या लाभार्थ्यांची के वाय सी अजूनही पूर्ण नाही किंवा ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी केलेली नाही त्यांना आपली जी काही के वाय सी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यास सांगण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो काही अर्ज आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यत्यय येणार नाही. दुसरं काम म्हणजे आपलं जे काही बँक आहे बँकेच्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. जर नसेल तर आपल्याला लवकरात लवकर बँकेशी संपर्क साधून म्हणा किंवा बँकेत जाऊन आपल्या अकाउंटला, आपल्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. ते काम आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि तिसरं आणि शेवटचं काम म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत सुद्धा आपली जी काही लँड सीडिंग आहे ती केली नसेल, अर्थात भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत केली नसेल तर लवकरात लवकर तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि आपली जी काही अभिलेख नोंदणी आहे तर ती अद्ययावत त्या ठिकाणी करून घ्यायची. मित्रांनो, ही तीन कामं जर आपली पूर्ण असतील आणि तरच आपल्याला अठराव्या हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्याकरिता ही तीन कामं पूर्ण करून घ्या आणि अठरावा हप्ता मिळवा. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही तीन कामे पूर्ण करून घ्यायच्या सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला करण्यात आलेल्या आहेत. तुमचं काम एखादं जर यापैकी काम बाकी असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अठरावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, एक छोटंसं असं अपडेट आपलं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा जो काही अठरावा हप्ता आहे तर त्याबद्दल माहिती रासे राहील आणि त्यांची जर काही कामे बाकी असतील तर तेही पूर्ण करून घेतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.